सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांची 21 दिवसांची प्रभावी सेवा. आता दिवाळी संपली. दिवाळी संपल्यानंतर आपल्याला आपल्या स्वामींची सेवा घरामध्ये करायची आहे. तर ही प्रभावी सेवा कोणत्याही जी सेवा आपल्याला अनुष्ठान करूनच 21 दिवसांची स्वामी महाराजांची घरामध्ये करायची आहे. तर ती सेवा का करायची किंवा त्या सेवेचे नियम कोणते आहेत आणि ही सेवा कधीपासून सुरू करायची याविषयी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती मिळणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत आणि आपण स्वामींची जेव्हा अगदी मनापासून आणि श्रद्धेनं जेव्हा सेवा करतो, पूजा करतो, त्यावेळेला स्वामी महाराज आपल्या मनातील इच्छा ही नक्कीच पूर्ण करतात. त्याचप्रमाणे ही जी सेवा आहे बघा, जी 21 दिवसांची सेवा आहे, ती घरातील प्रत्येक महिला, ज्या पण व्यक्तीला सेवा करण्याची इच्छा असेल, त्याची इच्छा आहे बघा, ती व्यक्तीसुद्धा ही सेवा अगदी मनापासून आपल्या घरामध्ये करू शकते. सेवेमध्ये खूप आणि खूप शक्ती आहे, ताकद आहे. अगदी फक्त मनापासून आणि श्रद्धेनं विश्वास ठेवून तुम्ही सेवा करा. आता प्रथम तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची सांगते की जेव्हा आपण ह्या 21 दिवसाच्या सेवेला सुरुवात करणार आहे घरामध्ये, त्यावेळेला आपल्याला सेवा ही संकल्प करून करायची आहे. आता संकल्प करून सेवा का करायची, तर आपली जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादी जर अडचण असेल, प्रॉब्लेम असेल, समस्या असेल, त्या समस्येतून तुम्हाला मार्ग मिळावा ह्यासाठी सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता. किंवा तुम्हाला जर नोकरी हवी असेल किंवा तुमचं लग्न जुळत नसेल, तुमच्या आयुष्यामधील कोणती पण समस्या असू दे आणि कोणती पण एखादी चांगली इच्छा, म्हणजे तुम्हाला जर व्यवसायामध्ये फायदा होत नसेल, तुम्हाला नोकरी मिळत नसेल, यासाठी सुद्धा तुम्ही ही स्वामी महाराजांची 21 दिवसांची सेवा ही आपल्या घरामध्ये करू शकता. तर आता दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगते की जेव्हा आपण 21 दिवसांची सेवा आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांची करणार आहे, त्यावेळेला त्या सेवेमध्ये आपल्याला खंड पडून द्यायचा नाही. सेवा ही आपल्याला कंटिन्यूस करायची आहे. आणि जर चुकून आपल्या 21 दिवसांच्या सेवेमध्ये जर चुकून खंड पडला, एखादी अडचण आली, प्रॉब्लेम आला, तर तुम्हाला ती सेवा पुन्हा सुरू करायची आहे. म्हणजे कंटिन्यू आपल्याला सेवा करायची. 1 ते 21 दिवसांची सेवा आपल्याला ही कंटिन्यू करायची आहे. मध्ये जर अडचण आली तर फक्त आपल्याला त्यानंतर पुन्हा नवीन सेवा सुरू करायची. पण सेवा ही कंटिन्यू 1 ते 21 दिवसांची म्हणजे खंड न पडून देता आपल्याला सेवा करायची. ह्या गोष्टी लक्षात ठेवा, कारण काही वेळेला काय होतं की आपण स्वामींची सेवा कशी करायची किंवा स्वामींचे एखादे संकल्प करून सेवा करत असतो, पण आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की आपण आजपासून स्वामींची 21 दिवसांची प्रभावी सेवा ही खंड न पडून देता आपल्या घरामध्ये करू शकतो, त्या महिलांनी ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात त्या पहिल्या दिवशी आपल्याला स्वामी महाराज संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा याविषयी सुद्धा माहिती देणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे.
पण थोडक्यात तुम्हाला सांगते की संकल्प करताना स्वामींजवळ बसायचं आहे पहिल्या दिवशी, ज्या दिवशी सेवा सुरू करणार आणि त्या दिवशी तुमची जी इच्छा आहे किंवा तुमचं जे अडचण आहे, तुमचा जो पण आयुष्यातला प्रॉब्लेम आहे तो स्वामींना सांगायचा. स्वामींना म्हणायचं मी अगदी मनापासून श्रद्धेनं हे 21 दिवसांची प्रभावी सेवा खंड पडू न देता मी माझ्या घरामध्ये करणार आहे आणि माझी अशी अशी इच्छा आहे ती तुम्ही नक्कीच पूर्ण करा आणि ही सेवा जी आहे ती सेवा माझ्याकडनं तुम्ही करून घ्या. सर्व सेवा म्हणजे 21 दिवसांची सेवा ही माझ्याकडनं तुम्ही करून घ्या, खंड पडू न देता करून घ्या. ही स्वामींना प्रार्थना करायची आणि तुम्ही सेवेला सुरुवात करायची. तुम्हाला मगाशी पण मी सांगितले, काही कारणास्तव जर सेवेमध्ये खंड पडला तर तुम्हाला ती सेवा पुन्हा नवीन सुरू करायची आहे. म्हणजेच पहिल्या दिवसापासून आपल्याला 21 दिवसाचं अनुष्ठान करून संकल्प करून ही सेवा सुरू करायची आहे. आणि जेव्हा आता बघा सेवा संकल्प करून सुरू केली तुम्ही तर तुम्हाला एकच नियम आहे, पण तो नियम तुम्ही नक्कीच पाळा. संकल्प करून आपण सेवेला सुरुवात करायची आणि जेव्हा संकल्प करून सेवेला सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला मांसाहारी पूर्णपणे सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत मांसाहारी बनवायचंसुद्धा नाही आणि स्वतःसुद्धा खायचं नाही. आपल्याला शुद्ध शाकाहारी भोजन घरामध्ये जेवायचं आहे. तर तुमच्या हा नियम लक्षात आलाय की आपण जेव्हा आपण स्वामींच्या मार्गातली सेवा ही करत असतो, आता तुम्ही 21 दिवसांची सेवा सुरू केली पण तुमची जी इच्छा असेल ती स्वामींना सांगितली किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जो पण प्रॉब्लेम आहे तो तुम्ही स्वामींना सांगितला आणि त्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात केली संकल्प करून. त्यानंतर संकल्पयुक्त सेवा ज्या वेळेला स्वामींच्या मार्गातली करतो त्यावेळेला आपल्याला मांसाहारी बंद करायचं आहे. ह्या गोष्टी तुम्हाला हा नियम कडकडीत पाळायचा आहे, कारण स्वामींची सेवा करत आहोत आणि त्या दिवसामध्ये तुम्हाला शुद्ध शाकाहारी जेवण जेवायचं आहे. तर आता हा एक नियम तुम्हाला मी सांगितला. आणि दुसरी गोष्ट अशी की सेवा आपण करत असताना सेवा ही फक्त नुसती सेवाच करायची नाही, तर आपण त्या दिवसांमध्ये आपले कर्मसुद्धा चांगले करायचे आहेत. त्या दिवसांमध्ये आपण कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी मनात वाईट विचार आणायचा नाही किंवा कुणालाही नावं किंवा कुणाचीही निंदा मागे करायची नाही. या गोष्टी जेव्हा तुम्ही तुमच्या आचरणात आणणार, स्वामींची विचार आचरणात आणणार आणि स्वामींची जी ही 21 दिवसांची प्रभावी सेवा आपण आपल्या घरामध्ये करणार त्यावेळेला स्वामी महाराज तुमची इच्छा, तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. पण स्वामींची सेवा करत असताना आपल्याला स्वामींचे विचारसुद्धा तेवढेच आचरणात आणणे हे गरजेचे आहेत आणि त्यातूनच आपण खरी स्वामी सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचते. यासाठी तुम्हाला हाही नियम लक्षात ठेवायचे आहेत. तर आता मी तुम्हाला सांगते त्याला सेवा कोणती करायची ह्याविषयी तुम्हाला सांगते. तर बघा, आपल्या सर्वांकडं नित्यसेवेचं पुस्तक आहे. तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये रामरक्षा आहे बघा. तर रामरक्षा आपल्याला एक वेळा पठण करायचे आणि श्री स्वामी महाराज म्हणजे Shri Swami Samarth या मंत्राचा 3 माळ करायचे, म्हणजे 3 माळी श्री स्वामी समर्थांचा मंत्र करायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला तारक मंत्र, श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्र हा एक वेळा पठण करायचा आहे. आता तारक मंत्र हा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये नाही, तर तुम्ही यूट्यूबवरून पण बघा, म्हणजे ते लिहून एखाद्या पेजवर घेऊ शकता आणि तो सुद्धा पठण करू शकता. फक्त तुम्हाला एक लक्षात ठेवा की या सर्व सेवा ज्या संकल्पयुक्त सेवा आहेत ह्या तुम्हाला स्वतःच्या तोंडातूनच पठण करायच्या. तुम्हाला लावून वगैरे असं यूट्यूबला वगैरे लावून आपल्याला ऐकायचं नाही. आपल्याला रामरक्षा ही बघून पठण करायची आहे. आपल्याला स्वामींचा मंत्रसुद्धा 3 माळ हातानेच करायचा आहे, माळेवरच करायचा आहे 3 माळी. आणि जे तारक मंत्र आहे तो सुद्धा तुम्हाला स्वतः पठण करायचा आहे. या सेवा आपल्याला स्वतः पठण करायची, यूट्यूबला लावून आपल्याला ऐकायच्या नाहीत. आणि तुम्ही 21 दिवसांचा अनुष्ठान संकल्प केला आहे त्यासाठी तुम्ही या सेवा खंड न पडून देता आपल्या घरामध्ये नक्कीच करा. आणि जी पण व्यक्ती स्वामींच्या मार्गातली ह्या सेवा अगदी मनापासून श्रद्धेनं करते तिला तिच्या आयुष्यात अनुभव हे नक्कीच येतात आणि स्वामी महाराज तिची जी मनोकामना असेल, तिची जी इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण करतात. यासाठी प्रत्येक स्वामी भक्तांना ही जी आत्ता मी तुम्हाला सेवा सांगितली स्वामींच्या मार्गातली 21 दिवसांची अतिशय प्रभावशाली सेवा आहे. फक्त एक लक्षात ठेवा की सुरुवातीला ज्या दिवशी तुम्ही सेवा सुरू केल्या त्या दिवसापासून वेळ ही एकच ठेवा. जर तुम्ही सकाळी सेवा केली तर सकाळीच 21 दिवस सेवा करा. जर तुम्ही ती सेवा संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळीच्या वेळेलाच तुम्ही ही सेवा करा. आणि त्यातून जर तुम्हाला वेळसुद्धा निश्चित करणं जमत जर नसेल तर तुम्ही प्रयत्न करा, नाही जमला तर तुम्ही वेळ ही सकाळी ठेवली तरीसुद्धा चालू शकते. फक्त 12 ते 12:30च्या दरम्यान आपल्याला सेवा करायची नाही, एवढ्या गोष्टी फक्त लक्षात ठेवा. तर ही स्वामींची 21 दिवसांची प्रभावी सेवा आहे आणि प्रत्येक स्वामी भक्तानं वेळात वेळ काढून तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण करतील यासाठी ही सेवा नक्कीच घरामध्ये करा. आणि जॉब जी करणारी व्यक्ती जर असेल आणि तिला जर इच्छा असेल तर तिने एखादा दिवस खरंच निवडा आणि ही सेवा सकाळी, म्हणजे तुम्ही जर ह्या 21 दिवसामध्ये थोडं लवकर उठून जर ह्या सेवा सकाळीच करून घेतल्या ना तर सेवेला वेळसुद्धा लागणार नाही. यासाठी ही सेवा तुमच्या घरामध्ये नक्कीच करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.